स्वावलंबी शिक्षण रयत शिक्षण संस्थेचा.
वंचितांच्या घराघरात शिक्षणाची ज्योत पोहोचवणारे, समाज परिवर्तनाचे ध्येयवेडे योद्धे असे वर्णन जेव्हा केले जाते तेव्हा डोळ्यासमोर येते ते नाव पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. त्यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव कोळपेवाडी येथे रयत संकुलात अभूतपूर्व जल्लोष आणि समाजजागृतीचे दर्शन घडले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात अण्णांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर अण्णांच्या प्रतिमेसह सजवलेल्या रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत स्त्रीशक्ती जागर, मतदान जनजागृती, व्यसनमुक्ती, साक्षरता, स्वच्छता अभियान, स्त्री पुरुष समानता, जलसुरक्षा यासारखे संदेश देण्यात आले. विद्यार्थ्यांनी लेझिम, झांज वादनासह समाजसुधारकांची वेशभूषा साकारून कार्यक्रमाची शोभा वाढवली. दरम्यान याप्रसंगी प्राचार्य प्रकाश चौरे, उपमुख्याध्यापक देविदास माने, कन्या विद्यालय प्राचार्य सुशीला थोरात, उपमुख्याध्यापिका नीता केदार, संभाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पाचोरे यांच्यासह शिक्षकवृंद, माजी विद्यार्थी, ग्रामस्थ व शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले. समानतेचा व समाज प्रबोधनाचा संदेश देत कर्मवीर अण्णांच्या कार्याचा जागर या भव्य मिरवणुकीतून झाला.
कर्मवीर स्वर्गीय शंकररावजी काळे साहेब यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या भूमीमध्ये त्यांच्याच मातृश्रीच्या नावाने राधाबाई काळे कन्या विद्यालय दिमाखात उभा आहे. आणि आज या निमित्ताने आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीस जयंती मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनाने, विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये, पालकांच्या उपस्थितीमध्ये, शिक्षकांच्या प्रेरणे, विद्यार्थ्यांच्या प्रेरणे मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. या निमित्ताने विविध प्रकारचे इव्हेंट्स या ठिकाणी सादर केलेले आहेत. त्यामध्ये कलश पथक असेल, झांज पथक असेल, तारफा असेल, त्याच्यानंतर कर्मवीर अण्णांचा एक संदेश असेल, कर्मवीर या चित्रपटामधला एक भाग असेल, या विविध गुणदर्शनाने या ठिकाणी हा सण किंवा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा झालेला आहे.
राजू जाधव. अ, खरं म्हणजे आज आशिया खंडातील रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडोतीसवी जयंती साजरी करताना आम्हा सर्व रयत सेवकांना मनापासून खूप खूप आनंद होतोय. या डॉक्टर पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून बहुजन, गोर, गरीब, दीन दुबळ्या आणि झोपडीपर्यंत बहुजनांसाठी शिक्षण देणारे शिक्षण महर्षी यांची जयंती साजरी करत असताना आमच्या कोळपेवाडी संकुलातील छत्रपती शिवाजी विद्यालय, राधाबाई काळे कन्या विद्यालय आणि संभाजी प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं जो हा कर्मवीर जयंती सोहळा आयोजित केला आहे.
कर्मवीर भाऊराव पाटलांनी घालून दिलेला वसा आणि वारसा या रयत शिक्षण संस्थेमध्ये अग्रक्रमाने जपणारे आमच्या कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय कर्मवीर शंकरराव काळेसाहेब यांनी विचाराचा वसा आणि वारसा जमला जपला. त्यांच्या मातोश्रीच्या नावाने सुरू असलेलं हे ग्रामीण भागातलं विद्यालय विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेरित किंवा काम करणारं विद्यालय आणि ज्यांनी संस्था ही उभारली त्या संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची अडो एकशे अडोतीसावी जयंती साजरी करत असताना आबालवृद्धामध्ये, विद्यार्थ्यामध्ये, शिक्षकामध्ये, गावकऱ्यांमध्ये प्रचंड नवचैतन्य निर्माण या ठिकाणी झालेलं आहे. आणि शैक्षणिक वातावरण काय असतं, शैक्षणिक गुणवत्ता काय असते, हा जो विचार कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनी घालून दिला आणि त्याच विचारांचे आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी पाईक आहोत. आमच्या विद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्य थोरात मॅडम, उपमुख्याध्यापिका सन्माननीय केदार मॅडम, आमचा सर्व स्टाफ, या संकुलातील सर्व स्टाफ जो आहे तो रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे.